उरळी कांचन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व आमचे बंधू मान्य शंकरजी पाटील साहेब, मी सकाळी त्यांना विनंती केली की बाबांचा रात्री कार्यक्रम झाला साहेब, आमच्यामध्ये दहावा नसतो, आमच्यामध्ये तेरावा आणि सव्वा महिन्यानं हा हा सव्वा महिन्यांना त्यांचा प्रसाद लावला जातो. तर त्या स्वरूपाचा उपक्रम रात्री आयोजित केला आणि प्रत्येक विषयातून बाबांनी वेगवेगळे वळण ज्या स्वरूपातून दिलं त्या स्वरूपाचं त्यांचं स्वप्न होतं की जे चेहरे रडत असतील त्या चेहऱ्यांचं त्यांचं आसू पुसायचं काम आपल्याच्याने होतंय का? आपण पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी स्वतःला थोडा संघर्ष झाला तर चालेल, पण त्या पीडित कुटुंबाच्या कुटुंबाला जाऊन मदत करून त्यांना चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करता येईल का? या स्वरूपाचं जीवन तुला जगता येईल का? अशा स्वरूपाचा त्यांनी मार्ग आम्हाला दिला. आणि वीस वर्षापूर्वी केलेली वाटचाल, कामाची केलेली वाटचाल हळूहळू ज्या पद्धतीने पीडित कुटुंबाला जरा पारधी चोर आणि दरोडेखोर असं मानलं जायचं आणि मग त्याचं कुठेतरी कलंक कसा पुसता येईल, तर आपण आंदोलन करायचे नाही, आपण कुठं कुणाला विरोध करायचा नाही, कोणत्या अधिकाऱ्याला हे करायचं नाही, तर ते सांगायचे. जर का या विषयातून पोलीस आणि पारधी जर मित्र झाले तर समोरचा बोलण्याला समोरचा आरोप करणारा सगळा फिका होईल आणि समोर लोक म्हणजे ह्यांच्या मनातली भीती, पारधी समाजाच्या मनातली भीती कमी होईल आणि पोलिसांना जे वाटतंय शंकेची तरी त्यांच्या मनातली तरी कमी होईल आणि ते मैत्रीचं नातं एक दिवस उदायला असं येईल की उद्याच्या महाराष्ट्रामध्ये एक I P S आणि एक I S अशा स्वरूपाचं स्वप्न बघून कामाला सुरुवात कर. त्यांचं स्वप्न मनाशी उरायला बाळगून ते सत्य करण्यासाठी धावपळ करत राहिलो आणि त्या विषयातून आज आनंद वाटतो सांगताना की अशा छोट्या छोट्या कार्यक्रमाला, मोठे कार्यक्रम नाही, असे छोटे छोटे कार्यक्रम घरी जाऊन करायचे, त्यांच्या मनातील भीती दूर करायची, त्यांच्याशी संवाद साधायला लावायचा. त्याच्यातून साहेब एक कुटुंब, दोन कुटुंब, तीन कुटुंब करत करत आज महाराष्ट्रामध्ये चाळीस हजार लोकांना आपण चांगल्या प्रवाहात स्वतःच्या घरामध्ये आणण्यात आपल्याला यश आलं. एक गुन्हेगार म्हणता म्हणता बाहेर काढता, दोन गुन्हेगार बाहेर काढतात, तीन गुन्हेगार बाहेर काढतात. ज्यांना तुम्ही चोर दरोडेखोर म्हणून पोलिसांनी आत टाकलं त्यांना आपण माणूस म्हणून जगवताना आज महाराष्ट्रामध्ये ऐंशी हजार कुटुंबाला त्या गुन्हेगारीच्या जीवनातून बाहेर काढून त्यांना गावामध्ये सन्मानाची वागणूक मिळून त्यांना स्थायिक करून त्यांना गाव व्यवस्थेमध्ये जागा मिळवून दिली. वेगवेगळी कामं करत असताना आज सांगायला अतिशय आनंद वाटतो.
एकतर्फी प्रेम, दोन तर्फी प्रेम, दोघांच्या व्यवसायातून पळून गेलेल्या मुली समाजातील साडेचारशे मुली पळून गेलेल्या माघारी आणल्या. त्यापैकी तीनशे अठ्ठावन्न मुलींचं लग्न करून देण्यात आपल्याला यश आलं. लग्नाचा खर्च जास्त नाही, लग्नाचा खर्च थोडा, तो म्हणजे चाळीस रुपयापासून ते चौदाशे रुपयापर्यंत लग्न. आज चौदाशे रुपयाच्या लग्नाच्या मुली फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरतात. तर विषयाला माणसाच्या मनामध्ये त्यांनी एक आपण जर कामाची इच्छा असली तर त्याला कोणत्या पदाची, त्याला कोणत्या गोष्टीची अजिबात गरज लागत नाही. फक्त तोंड गोड आणि समोरचा मित्र परिवार त्यांना एकत्र करून काम करत असताना अनेक विषयातून आपल्याला काम करायला यश येतं. परंतु प्रत्येक व्यक्तीने जर अशा स्वरूपाची मनभावना बाळगली की आपल्याला आल्या जीवनामध्ये दहा कुटुंब चांगल्या प्रवाहात आणता येईल का, अशा स्वरूपाचा प्रयत्न केला तर साहेब पाच तरी कुटुंब चांगल्या मार्गात येईल. आणि गावात नाही, जिल्ह्यात नाही, तर राज्यामध्ये एक लाखोवर लोकांना प्रगतीच्या वाटचालीस आणण्यात यश येईल असं मला वाटतं. या स्वरूपात आपण ज्या स्वरूपातून एवढ्या गडबडीतून आम्हाला वेळ दिला आणि या वेळामध्ये देखील आपण या ठिकाणी आपल्या आपण या खाली हात न येता त्याने म्हणे मला भेट नाही द्यायचं तर मला मुलांना वह्या पुस्तकं जे शिक्षणाच्या प्रवाहात गरीब मुलांना आपल्याला कशा स्वरूपात त्यांना सुद्धा उद्याच्या अधिकारी बनण्याचं स्वप्न बाळगावं अशा स्वरूपाची वाटचाल माझ्या टिळेकर मळ्यामध्ये प्राथमिक शाळा आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे पुढे ठिकाणी. तर हे स्वप्न असं आहे की मुलांनी तुम्हाला ह्या ड्रेसवर पाहून त्यांनी सुद्धा स्वप्न पाहावं, आपल्याला बी अधिकारी बनावं. आणि त्या स्वरूपाचं जर आपण आता त्यांच्या मनामध्ये जर भरलं तर निश्चितच पुढच्या पिढीमध्ये ह्यातील एखादा मुलगा आपल्यासारखा एक अधिकारी झाला तर आजच्या आपली केलेल्या कामाची पावती मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी खूप काही वेळ घेणार नाही, आपल्याला बाहेर जायचं आहे. तर मी आपल्याला विनंती करेन की असं थोडंसं एक मार्गदर्शन आपण एक एक पंधरा मिनिटाचं मार्गदर्शन ह्यांना जर केलं तर या तरुण मुलांना ह्याच वयामध्ये पुढचं स्वप्न आपल्या शब्दातून राहणार आहे. आपल्याला विनंती करतो की आपण दोन मिनिटं त्यांना मार्गदर्शन करा.